सोडा 48 सोडा. सुटला सुटला गट क्रमांक 48 सुटला. 48 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. जो जीता वही सिकंदर. आदत आदत मध्ये लढा चालू आहे. पड्याल गोकुळ आहे, आड्याल एलपी आहे. अतिशय सुंदर. घ्या 49 लावून घ्या.
गड क्रमांक 48चा निकाल. 48च्या निकालात तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी विघ्नेश दादा झंजे सरपंच ग्रुप मेडत तृप्ती समाधान झंजे यांचा घरचा साज या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकास त्यावरती बसलेल्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
गट क्रमांक 28 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली.